नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पक्ष आपल्या समोर येत आहेत, विविध पक्षांना विविध नेतृत्व आहे, पण मला एक प्रश्न पडतो की कमळ सोडून दुसऱ्या पक्षाच्या निशाणीवर बटन दाबायचा का? वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
नवी मुंबई महापालिका प्रभाग क्रमांक बावीस मधील भाजप उमेदवार काशीनाथदादा पाटील, विजय साळे, उषाताई यमगर, डॉक्टर प्रणाली काशीनाथ पाटील यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आणि प्रचाराचा शुभारंभ नवी मुंबईचे माजी महापौर सागर नाईक यांच्या हस्ते करण्यात आलाय. जुईनगर गावदेवी चौक येथील या भाजप निवडणूक कार्यालय उद्घाटन प्रसंगी माजी महापौर सागर नाईक यांच्या समवेत भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, प्रभाग बावीस मधील भाजपाचे चारही उमेदवार, भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं स्थानिक मतदार उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक बावीस नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पाटील साहेब यांचा समवेत आमचे उमेदवार श्री काशीनाथ पाटील साहेब, श्री बाळासाहेब साळे, विजय साळे, त्या ठिकाणी उषा यमगरजी आणि प्रणाली पाटीलजी यांचा प्रचाराचा नारळ आम्ही त्या ठिकाणी फोडलेला आहे आणि या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे आम्हाला प्रचार करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता नाही, कारण की त्यांचं कार्य हे राऊंड the year हे चालूच असतं आणि या माध्यमातून आता फक्त निवडणूक लागल्यानंतर लोकांना भेटीगाठी करून पुन्हा त्यांना आवाहन की या विकासाच्या दृष्टीने मतं द्यायची आहेत. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की काशीनाथ पाटील आणि विजयजी साळे आणि त्यांचे स-, दोन्ही उमेदवार उषा यमगरजी आणि प्रणाली पाटीलजी यांनी केलेल्या कार्याच्या माध्यमातून, त्यांच्या असलेल्या उमेदीच्या माध्यमातून आपल्या या भागाच्या विकासासाठी नागरिक त्यांच्यावरती विश्वास ठेवतील आणि कमळावरचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करतील आणि या नवी मुंबई शहराचा विकासासाठी नाईक साहेबांच्या पाठी उभे करण्यासाठी या भागातून नगरसेवक निवडून देतील असा विश्वास आहे. महापौर हा भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी बसेल असा पूर्ण ठाम विश्वास त्या ठिकाणी आहे. कारण की जनतेचा विश्वास हा विकासापाठी हा नेहमीच राहिलेला आहे. नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार मंदा म्हात्रेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी राजेशजी पाटील साहेब यांच्या सहाय्याने या ठिकाणी नवी मुंबई महापालिकेवरती भाजपचाच महापौर त्या ठिकाणी बसला.
आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आदरणीय माजी महापौर म्हणजे तरुण महापौर सागरजी नाईक यांच्या हस्ते झालेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही मतदारांपर्यंत आता निघालेलो आहे. मतदार आमच्या मताने, त्यांच्या विचाराने कमळ ह्या निशाणीवर शिक्का मारतील अशी आम्हाला आशा आहे.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक बावीसचे आमचे शहरी लाडके उमेदवार सन्मान्य काशिनाथदादा पाटील, सन्मान्य आमचे विजयजी साळे, त्याचबरोबर आमच्या सौ उषाताई यमगर आणि डॉक्टर प्रणाली काशीनाथ पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज आमचे सन्मान्य माजी महापौर भारतीय जनता पार्टीचे नेते सागरजी नाईक साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतोय की आमचे चारही उमेदवार हे अतिशय प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारचे काम करणारे असे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत आणि त्याच कार्यकर्त्यांना उमेदवार म्हणून या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी पुन्हा प्राप्त व्हावी अशा दृष्टिकोनातून त्यांना पक्षाने तिकीट दिलेलं आहे. आपल्याला माहिती असेल, जुईनगर परिसरामध्ये अगदी स्थापनेपासून या ठिकाणी आम्ही सगळे कार्यरत आहोत. काशीनाथ दादांनी त्या ठिकाणी त्यांच्या दहा वर्षाच्या नगरसेवक पदाच्या कालावधीमध्ये शाळागृह असेल, समाज मंदिर असेल, त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सभागृह असेल, सेन्सरी गार्डन असेल किंवा त्या ठिकाणचे सगळे मैदान, झाशीची राणी मैदान किंवा गणेश मैदान, अशा अनेक कामं ही कामं ह्या ठिकाणी त्यांच्या त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केलेली आहेत. त्याचबरोबर आमचे विजयजी साळे यांनी देखील अनेकांच्या त्या ठिकाणी ज्या सोसायटींचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर त्यांनी काम केलेलं आहे. आमच्या उषाताई यमगर आणि आमच्या डॉक्टर प्रणाली पाटील हे आपल्या महिलांच्या बचत गटांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. अशा पद्धतीनं कार्यरत असणारे उमेदवार ह्या ठिकाणी आहेत आणि आम्हाला खात्री आहे ह्या शहरामध्ये पंच्याण्णवपासून सन्मान्य लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्यावर इथला आपल्या जनतेने विश्वास टाकलेला आहे. महानगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे आणि ह्याही पुढे त्यांनी जो विजन वापरला, उदाहरणार्थ त्या ठिकाणी थोडक्यात एवढंच सांगेन की धरण ही संकल्पना कु कुठून आली? धरण घेण्याची हिंमत इतर महापालिकांना नाही झाली, परंतु ती हिंमत आपले लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांनी केली आणि म्हणून आज शहराला चोवीस तास पाणी मिळतं. वीस वर्ष पाणीपट्टी किंवा घरपट्टी वाढवणार नाही हे कोण एवढा मोठ्या आवाजात बोलू शकतो? ज्यांचा विश्वास आहे लोकांवर, ज्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी महापालिकेमध्ये सगळे नगरसेवक बसवलेले आहेत. त्यांच्यावर विश्वास असल्यामुळं ना नाय सन्मान्य नाईक साहेब ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात. स्वच्छतेचे पुरस्कार मिळाले, सगळ्या बरोबर आहे. हे पुरस्कार प्राप्त होण्यासाठी त्या ठिकाणी चांगला इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असतो. फक्त इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी पूर्ण झाला पाहिजे, याच्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून हे व्हावं अशा पद्धतीची संकल्पना सन्मान्य आपले लोकनेते गणेशजी नाईक साहेब आणि आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या रेट्यामुळं ही नवी मुंबई शहर स्वच्छ आणि नीटनेटकं आपण ह्या ठिकाणी पाहतो. ह्या पुढे देखील ते तशाच पद्धतीनं आणखी चांगलं डेव्हलप व्हावं ह्यासाठी आम्हाला ह्या ठिकाणी आमचा प्रभाग आम्हाला सांभाळायचा आहे. या प्रभागामध्ये चारही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजेत असा त्या ठिकाणी आमचा संकल्प आहे. आणि माझी खात्री आहे की आज ह्या ठिकाणी लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचा आशीर्वाद आहे, लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचा आशीर्वाद आहे. आमचे ह्या ठिकाणी म-, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष प्र-, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत. त्याचबरोबर सेंट्रलमधून माननीय सर्व लोकप्रिय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा देखील आशीर्वाद आहे. त्यांच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी हे चारही उमेदवार उभे आहेत आणि म्हणून ह्या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की ह्या चार उमेदवारांसह आम्ही महापालिकेवर त्या ठिकाणी लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच होईल.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.